Raigadchi Zunj, अन्यायावर लेखणीचा वार.
कर्जतमधील जीवन बडेकर यांनी जखमी अवस्थेत असलेल्या मोराला दिले जीवनदान. कर्जतमधील कर्जत चौक मार्गावरील असलेले मस्त मराठी हॉटेलचे मालक जीवन बडेकर व सामाजिक कार्यकर्ते सुनील गायकवाड यांच्यातील माणुसकीमुळे एका जखमी राष्ट्रीय पक्षी म्हणून ओळख असलेल्या मोराला जीवनदान मिळाले असल्याची घटना समोर आली असून या घटनेमधून मात्र माणुसकीचे दर्शन समोर आले आहे. कर्जत तालुक्याची मुख्य ओळख ही पर्यटन तालुका अशी असून या तालुक्यात मोठ्या प्रमाणात जंगल भाग तसेच अभयारण्य व माथेरानसारखे निसर्गरम्य थंड हवेचे ठिकाण लाभले आहे. या भागामध्ये अन्य वन्य प्राण्यांसह मोर यांचा मोठ्या प्रमाणात वास्तव्य आहे. तर माथेरान डोंगररांगेत मोठ्या प्रमाणात मोरांचे वास्तव्य असल्याचे पाहावयास मिळत आहे. अशाच माथेरान डोंगर रांगेत येणाऱ्या व कर्जत चौक या मार्गालगत असलेल्या डोंगर भागात असलेले मस्त मराठी हॉटेल परिसरात झाडी झुडपात एक जखमी मोर हा तडफडत असल्याचे अवस्थेत मस्त मराठी हॉटेलचे मालक जीवन बडेकर यांना दिसून आला. राष्ट्रीय पक्षी म्हणून मोराची ओळख असल्याने या बाबीचे गांभीर्य ओळखून सामाजिक कर्तव्याचे भान राखत माणुसकीच्या भावनेतून तात्काळ कर्जतमधील सामाजिक कार्यकर्ते सुनील गायकवाड यांना या घटनेची माहिती देत त्यांना बोलावून घेतले. त्या मोराला त्या दोघांनी प्रथम पाणी पाजून सदर घटनेची माहिती ही वन विभागाला देऊन सदर जखमी मोराला वन विभागाच्या ताब्यात देत पशुवैद्यकीय यांच्याकडे उपचाराकरिता नेण्यात आले. या जखमी मोरावर पशुवैद्यकीय अधिकारी doctor Ashok Godwe, doctor Surekha Waghmode, doctor Suvarnalata Mangoli व जयेंद्र कांडे यांच्या माध्यमातून प्राथमिक उपचार करण्यात आले असून मस्त मराठी हॉटेलचे मालक व सामाजिक कार्यकर्ते सुनील गायकवाड यांच्या सतर्कतेमुळे या जखमी मोराला जीवनदान मिळाले आहे.